दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा दोघेही दारू पित होते आणि दारू पिल्यानंतर बऱ्याचदा याच्यापूर्वी त्या दोघांमध्ये अपसासात भांड झालेली आहेत आणि त्याचा त्याच्या मनामध्ये राग होता आरोपीच्या त्या रागाच्या ह्याच्यामध्येच त्यांनी ते त्या दिवशी सोळा तारखेला दोघांमध्ये धबधब्याच्या ठिकाणी भांडण झाले होते त्या रागातूनच त्यांनी कटर ते कटरनं त्याचा गळा चिरून हत्या केली आहे नवी मुंबईतील तुर्बे येथे दारूच्या नशेत एका मित्राने त्याच्या मित्राची हत्या करून पोलीस ठाण्यात आत्मसमर्पण केले तुर्भे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आबासाहेब पाटील यांनी सांगितले की मृत आणि आरोपी हे मित्र होते दोघेही एकत्र राहत होते अनेकदा दारू पिऊन त्यांच्यात भांडणे होत होती यावेळी दारू पिऊन त्यांच्यात भांडण सुरू असताना आरोपीने मानेवर हल्ला करून त्याची हत्या केली यावेळी आरोपीला अटक करण्यात आली असून त्याला न्यायालयात हजर केले आणि न्यायालयाने त्याला तेवीस जून पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे सतरा तारखेला काल सकाळी साडे दहा वाजता सुरेश हो वीस वर्ष त्यांना पोलीस स्टेशनला येऊन सांगितलं की त्याचा जो मित्र आहे संजय बेहरा वय बावीस वर्ष हे दोघेही राहणार महापे त्यांनी स्वतः येऊन सांगितले की माझा जो मित्र आहे संजय बेहरा याला आम्ही सोळा तारखेला संध्याकाळी अठराशे वाजता बावकुळेश्वर धबधबा मंदिराच्या पाठीमागे जो जंगलामध्ये जो धबधबा आहे त्या ठिकाणी गळ्यावरती कटरने मारून तो त्या ठिकाणी पडलेला आहे अशी हकीकत सांगितली तत्काळ आम्ही संबंध पोलीस अधिकारी आणि स्टाफ त्याच्यासोबत घटनास्थळी पाठवले त्या ठिकाणी जाऊन खात्री केली तर त्या ठिकाणी आम्हाला एक बॉडी मिळून आली आणि त्यानंतर त्याची ओळख पटवली असता तो संजय बेहराच होता राहणार त्याच्या नातेवाईकांना त्याबाबत माहिती देण्यात आली आणि त्यानंतर मग तत्काळ आम्ही फायर ब्रिगेड तसेच एफ टीम घटनास्थळी बोलून पंचनामा केला आणि जंगलातून आम्ही ती बॉडी हॉस्पिटलला दाखल केली डॉक्टरांनी त्याला मैत घोषित केले आणि त्यानंतर त्या संबंधी जो आरोपी आहे सुरेश होनागा यांनी कबुली दिल्याप्रमाणे त्याला त्या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे मान्य न्यायालयाने त्याची तेवीस तारखेपर्यंत पोलिस कस्टडी दिलेली आहे दिले हे दोघंही दारुपित होते आणि दारुपिल्यानंतर बऱ्याचदा याच्यापूर्वी त्या दोघांमध्ये अफसा भांडण झालेली आहेत आणि त्याचा त्याच्या मनामध्ये राग होता आरोपीच्या त्या रागाच्या मध्येच त्यांनी ते त्या दिवशी सोळा तारखेला दोघांमध्ये धबधब्याच्या ठिकाणी भांडण झाले होते त्या रागातूनच त्यांनी ते कटरनं त्याचा गळा चिरून हत्या केलेली आहे ब्युरो रिपोर्ट एंटरटेनमेंट अँड न्यूज दिशा न्यूज ला करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा